काय होतं? मागच्या सात महिन्यात सगळे बोगदे मोकळच होत, तेव्हा तुम्ही होते कुठं? किती येड्यात काढावं, समाजाचा किती वापर करावा, समाजाला किती अडचणीत आणायचं, मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांचा आणि गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा. मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही. तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकर गेले आम्हाला नाही देणं गेलं, परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकते. तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरज ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं. शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय. तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले. काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली. मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो, आरक्षण देतील तर शिंदे साहेबच. माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट तुम्ही घेतली, तिच्यातही नाही केलं. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की होईल, आम्ही बसतोय. आचारसंहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वायाला गेली. कुणी मिठाचा खडा टाकला माहित नाही, तीही होऊ दिली नाही. तुम्हाला शेवटचं सांगतो, आरक्षणातलं ताकद आहे. उन्हात तळतोय तळा, मीही सात महिन्यापासून उन्हातच तळतोय. आपली एक वाशिमची मुलगी आहे, मला मेसेज दाखवलाय, तिची एकवीसवी रँक आली होती. ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती. तिच्या नशिबानं दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कुणबीचं. ते लेकरू एकवीसव्या रँक वरून डायरेक्ट दोन रँकला आली आणि I S दर्जाचे अधिकारी बनली. आणखी दोन वर्षात बघा, वर्ष ते दोनच वर्षात राज्यासह देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणारे नोकरी. म्हणून लेकरं मोठे करा, त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आपण शेतात रोज घाम घालतोय लेकरं मोठं होण्यासाठी. ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत. आपल्याला उन्हात उभा करणाऱ्यांना तुमचे लेकरं सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हात आता आणा.
आपल्याला कष्टाचे भोग भोगावे लागणार आहेत, चिखल माती आपल्याला तोडावी लागणार आहे, सगळा अन्याय सहन करावा लागणार आहे, तरच आपले लेकरं मोठे होणार आहेत. मी व्यासपीठावर बोलत असताना मला आजूबाजूला दिसतंय, तुम्हाला नाही उभं राहायला जागा, तुमचा जीवनाने कासावीस होतोय, पण लेकराच्याही काळजाला एखाद्या वेळेस हात घालून बघा, या राज्यकर्त्यांमुळे आपले लेकर आरक्षणामुळे टाळ फोडायला लागले, आक्रोश करायला लागले. मिळेल तिथं उभा राहा, जागा पूर्ण फुल झाली, पण पर्यायी आपल्या पुढे काही नाही. सरकारला धोरणावर आणायचं असेल तर सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे. आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे, गोरगरिबांचे लेकरं गुतवायला लागले आणि फडणवीस साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलं, ज्या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही. माईक बंद पडला का? आवाज येत नाही?